तर पहा मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिलं तर कोल्हापूर आणि भंडारा या दोन जिल्ह्याचे निकाल या ठिकाणी घोषित झाले. हळूहळू सर्व जिल्ह्याचे निकाल या ठिकाणी लागणार आहेत. तर पहा, जिल्हा परिषद आरोग्य सेवक 50%चे निकाल या ठिकाणी लागले आहेत. यावर आपण चर्चा करणार आहोत. काही जिल्ह्याचे निकाल या ठिकाणी 2 ते 3 जिल्ह्याचे निकाल या ठिकाणी घोषित झालेले आहेत मित्रांनो. बाकीचे सुद्धा जिल्ह्याचे निकाल या ठिकाणी लागणार आहेत. हळूहळू मित्रांनो सर्व निकाल लागतील. ग्रामसेवकचे सुद्धा निकाल याच आठवड्यामध्ये येण्याची शक्यता दाट आहे. आरोग्य सेवक 50% आणि ग्रामसेवक हे दोन्ही सुद्धा निकाल याच आठवड्यामध्ये येण्याची शक्यता दाट आहे. शुक्रवार शनिवारपर्यंत संपूर्ण जिल्ह्याचे निकाल आणि आरोग्य सेवक व ग्रामसेवक या सर्व पदाचे निकाल या ठिकाणी लागणार आहेत. याच आठवड्यामध्ये संपूर्ण निकाल या ठिकाणी घोषित होणार आहेत. आरोग्य सेवक 50%चे निकाल या ठिकाणी जाहीर झालेले आहेत. धाराशिव निकाल या ठिकाणी आलेले आहेत. बाकीचे सुद्धा जिल्ह्याचे निकाल मित्रांनो या ठिकाणी येणार आहेत. पहा, निकाल जे आहेत मित्रांनो, हे निकाल या ठिकाणी शुक्रवारपर्यंत संपूर्ण जिल्ह्याचे निकाल म्हणजे ग्रामसेवक सगट म्हणतो आणि आरोग्य सेवकचे निकाल जर पाहिले 50%चे तर 2 दिवसामध्ये ग्रामसेवक जे आरोग्य सेवक 50%चे निकाल लागून जातील. बाकीचे उर्वरित जे काही ग्रामसेवकचे निकाल आहेत तर ग्रामसेवकचे निकाल या ठिकाणी याच आठवड्यामध्ये लागण्याची शक्यता दाट आहे. तर पहा, जे विद्यार्थी लाईव्ह आहेत, धाराशिव EWS cut off किती लागेल? तर पहा मित्रांनो, कट ऑफ तुम्ही या ठिकाणी जर पाहिलं तर कट ऑफ या ठिकाणी 50%चे कट ऑफ या ठिकाणी कमीच लागणार आहेत, परंतु त्या जिल्ह्यामध्ये ज्या काही जागा आहेत त्यावर ते डिपेंड करणार आहे. ठीक आहे, जर तुम्ही ओपनमध्ये फॉर्म जर भरला असेल तर मित्रांनो, ओपनमध्ये जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर ओपनचा जो काही 40%चा कट ऑफ आहे, आता जिल्हा वाईज वेगवेगळा असू शकतो, परंतु ओपनमध्ये जर तुम्हाला 70-72% प्लस मार्क जर तुमचे बरोबर जर येत असतील तर तुमचं ओपनमधून होण्याची चान्सेस जास्त आहे. GMC भरतीसुद्धा लवकर होणार आहे मित्रांनो. GMC भरती ऑगस्टच्या 15 तारखेपर्यंत या ठिकाणी होण्याची शक्यता दाट आहे. 2-3 दिवसामध्ये GMC भरतीचे अपडेट पडण्याची शक्यता दाट आहे.
तर पहा मित्रांनो, जे विद्यार्थी लाईव्ह आहेत तर त्यांनी लाईक करून द्या एक वेळेस आणि आपल्या चॅनलची लिंक आपल्या मित्रापर्यंत शेअर करा. लवकरच मित्रांनो या ठिकाणी निकाल घोषित होणार आहेत. 2 जिल्ह्याचे निकाल लागलेले आहेत, बाकीचे सुद्धा निकाल लवकरच लागणार आहेत. अमित शिंदे बोलतात, सर 50% किती लागेल? 34 ओपनला 34 जागा, EWSला 10 जागा. तर पहा, ओपनला जर 34 जागा असतील आणि EWSला जर 10 जागा असतील तर 130पर्यंतचा कट ऑफ या ठिकाणी राहू शकतो. धीरज वाकडे सर, कट ऑफ किती राहू शकतो? पहा मित्रांनो, कट ऑफ जर पाहिला तर प्रत्येक जिल्ह्याचा कट ऑफ या ठिकाणी कमी जास्त असू शकतो, परंतु ज्या जिल्ह्यामध्ये ओपनला जास्त जागा आहेत तर त्या जिल्ह्याचा कट ऑफ या ठिकाणी थोडासा कमी येऊ शकतो, लक्षात ठेवा. जर इतर कॅटेगरीनुसार जर पाहिलं तर मित्रांनो 130 प्लस जर स्कोअर जर असेल तर 130चा स्कोअर आरोग्य सेवक 50%साठी सेफ असणार आहे. ठीक आहे, काही काही जिल्ह्यामध्ये 140 प्लस जाऊ शकतो, परंतु 130पर्यंतचा स्कोअर तुमच्यासाठी सेफ असणार आहे. लेखा कोशागार विभाग, तर पहा लेखा कोशागार विभागची सुद्धा जाहिरात येतील. आता हे निकाल लागल्याच्या नंतर मित्रांनो जाहिरात येण्याला सुद्धा सुरुवात होणार आहे, बाकीच्या सुद्धा जाहिराती या ठिकाणी येणार आहेत. ठीक आहे, सांगली EWS safe score. पहा EWSचा सेफ स्कोर सांगलीचा जर पाहिला तर तुमच्या सांगलीला किती जागा होते त्यावर ते डिपेंड करतं. शुभम बोलतात वर्धा 40% कधी लागेल? पहा वर्ध्याचा जो काही 40%चा एक निकाल आहे मित्रांनो, वर्ध्याचा 40% निकाल सुद्धा या 2 दिवसामध्ये लागून जाईल. या 2 दिवसामध्ये वर्ध्याचा सुद्धा निकाल लागून जाईल 40%. 2-3 जिल्हे बाकी आहेत 40%चे, ते सुद्धा निकाल याच आठवड्यामध्ये लागणार आहेत. म्हणजे 50% राहिलेले 40%चे निकाल या ठिकाणी लागणार आहेत. ओपन 34 जागा आणि EWSला 10 जागा. सेफ स्कोर मी आता सांगितलं तुम्हाला 130 प्लस, EWSमधून 130 प्लस सेफ स्कोर या ठिकाणी तुमचा असणार आहे. पहा 28 जण या ठिकाणी लाईव्ह आहेत, फक्त एक जणांनी विद्यार्थ्यांनी लाईव्ह केले तर बाकीचे 28 पैकी कमीत कमी 10 तरी लाईक या ठिकाणी आलेले पाहिजे. 10 तरी लाईक आतापर्यंत व्हायला पाहिजे होत्या. लाईक सुद्धा करून द्या मित्रांनो या ठिकाणी. वर्धा 50% OBC 9 जागा, कट ऑफ किती राहील? पहा रुपाली मॅडम वर्धा 50%, दीपाली राऊत वर्धा 50% OBC 9 जागा. तर पहा OBCचा 9% जर तुम्हाला जर 9 जर जागा जर असतील तर हा कट ऑफ तुमचा या ठिकाणी जर तुमचे 63-64 क्वेश्चन बरोबर येत असतील तर तुमचा नंबर या ठिकाणी लागू शकतो. कोल्हापूरचा 50%चा निकाल या ठिकाणी लागलेला आहे. भंडारा जिल्ह्याचा सुद्धा निकाल या ठिकाणी लागलेला आहे. अमरावतीचा जर का निकाल जर पाहिलं तर अमरावतीचा सुद्धा निकाल मित्रांनो या आठवड्यामध्ये संपूर्ण निकाल लागून जाणार आहेत. म्हणजे जिल्हा परिषद जेवढ्या पदाचे निकाल बाकी सर्वांचे निकाल या ठिकाणी लागून जाणार आहेत.
तर पहा, GMCच्या सुद्धा परीक्षा लवकरच या ठिकाणी होतील मित्रांनो. आता या ठिकाणी आपण काय करूयात, GMC भरतीसाठी आपण GK आणि मॅथ रिजनिंगचे सर्व विद्यार्थ्यांसाठी फ्रीमध्ये क्लास स्टार्ट करणार आहोत, जे की आपल्या यूट्यूब चॅनललाच राहतील. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दिसत नाही पण बोलतात. Amit Shinde thank you sir. तर धन्यवाद मित्रांनो तुमचं सर्वांचं Yuvraj Academy 24 या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. पहा, काही जिल्ह्याचे निकाल या ठिकाणी का दिसत नाही तर मित्रांनो या ठिकाणी लोड होत असतील, काही निकाल या ठिकाणी दिसत आहेत आणि काही निकाल या ठिकाणी लोड होण्यासाठी टाइम लागत आहे. ठीक आहे. सातारा 50% ओपन भूकंपग्रस्त व्हॅकन्सी किती लागेल? पहा, आता भूकंपग्रस्त जर पाहिला तर पहा 114वर लागलेला आहे पहा भूकंपग्रस्ताचा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. मग याहून तुम्ही एक अंदाज काढू शकता की भूकंपग्रस्ताचा रिझल्ट 120 पर्यंत, पहा जास्तीत जास्त 110 ते 120च्या रेंजमध्ये भूकंपग्रस्ताचं, त्याच्यानंतर माजी सैनिक, त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त, धरणग्रस्त यांचे निकाल राहू शकतात. बुलढाणा कट ऑफ, तर बुलढाणा कट ऑफ सुद्धा याच रेंजमध्ये लागू शकतो. ठीक आहे. धाराशिव 50%चा ओपन प्रकल्पाचा किती लागेल? तर पहा धाराशिवमध्ये ओपन प्रकल्पाच्या 50% किती जागा आहेत हे त्यावर डिपेंड करतं. तर पहा 36 जण या ठिकाणी लाईव्ह आहेत, मात्र फक्त 4 जणांनी या ठिकाणी लाईक केले, तर बाकीच्या सुद्धा विद्यार्थ्यांनी लाईक करून द्या. जिल्हा परिषद सांगली EWS किती लागेल? पहा जिल्हा परिषद सांगली म्हणजे तुम्ही काय करा, ज्यावेळेस तुम्ही तुमच्या जिल्ह्याचा कट ऑफ विचारता त्यावेळेस तुमच्या जिल्ह्याच्या व्हॅकन्सी ओपन आणि तुमच्या व्हॅकन्सी म्हणजे तुम्ही कॅटेगरीनुसार जर असाल तर जसं की बुलढाणामध्ये ओपनला किती जागा त्या आणि तुमच्या OBC SC ज्या कॅटेगरीमध्ये तुम्ही असाल त्या जागा, तर याचा कट ऑफ आपण एक अंदाज लावू शकतो की कितीपर्यंत जाऊ शकतो. तर 41 विद्यार्थी लावे, तर जे विद्यार्थी आपल्या चॅनलवर नवीन असतील चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. सर्व जिल्ह्याचे निकाल या ठिकाणी लागणार आहेत मित्रांनो. या आठवड्यामध्ये ग्रामसेवकचे सुद्धा निकाल लागणार आहेत. पहा याच आठवड्यामध्ये ग्रामसेवकचे सुद्धा निकाल तुमचे लागणार आहेत. म्हणजे पहा या आठवड्यामध्येच, म्हणजेच याचा अर्थ शुक्रवारपर्यंत ग्रामसेवकचे सुद्धा निकाल लागून जाणार आहेत. जिल्हा परिषद वाशिम कधी लागेल? पहा जिल्हा परिषद वाशिम, आता प्रत्येक जिल्ह्याचे निकाल हे 2 दिवसामध्ये सर्व जिल्ह्याचे निकाल हे लागून जाणार आहेत. पहा 2 विद्यार्थ्यांनी या ठिकाणी पहा 52 विद्यार्थी आहेत, मात्र 6 लाईक केलेले, तर बाकीच्या सुद्धा विद्यार्थ्यांनी लाईक करा. धाराशिव 19 EWS 5 किती लागेल? पहा धाराशिव EWSला 19 जागा असतील तर तुमचा कट ऑफ हा 122 ते 24च्या रेंजमध्ये राहू शकतो. 19वा विद्यार्थी हा 122-24चा राहू शकतो, 19 जागा जर असतील तर. ठीक आहे. म्हणजे पहा मित्रांनो 50%मध्ये काय जागा जास्त आहेत आणि फॉर्म कमी आहेत, त्यामुळे 50%चे कट ऑफ हे 130च्या पुढं राहतील, 130च्या पुढं राहतील. म्हणजे कास्टचे कट ऑफ सांगतो 130च्या पुढं. आता काही जिल्ह्यामध्ये थोडंफार 4-5 मार्काचा फरक पडू शकतो. 40% सुद्धा तुम्हाला कळालं असेल की मार्काचा फरक या ठिकाणी पडू शकतो. ठीक आहे. जिल्हा वाईज कट ऑफ हे वेगवेगळे असू शकतात.
बुलढाणा 50% कट ऑफ किती लागेल? तर पहा मित्रांनो, सर्व जिल्ह्याचे कट ऑफ या ठिकाणी लागणार आहेत. जे विद्यार्थी लाईव्ह असतील तर ते विद्यार्थी चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करून, ठीक आहे. जिल्हा परिषद सांगली EWS किती लागेल? ओपनला 34 जागा आणि EWSला 10 जागा. तर EWSचा जर का तुमचा जर कट ऑफ जर पाहिला, जर EWS Sangli जर कट ऑफ जर पाहिला तर तुमचा सुद्धा कट ऑफ या ठिकाणी 132+ राहू शकतो. सांगलीला 132+ राहू शकतो. पहा, जे काही कट ऑफ असणार आहेत मित्रांनो, 132, 136 याच रेंजमध्ये कास्टचे राहणार आहेत. कास्टचे कट ऑफ याच रेंजमध्ये राहणार आहेत. धाराशिव 19 ओपनला आहेत, EWSला 5 जागा आहेत. कट ऑफ किती राहू शकतो? धाराशिवचा जो काही कट ऑफ 19 ओपनला असतील आणि जर EWSला 5 जर असतील तर तुमचा सुद्धा कट ऑफ या ठिकाणी 136+ राहू शकतो, 136+. म्हणजे तुम्हाला जर सांगायचं तात्पर्य माझे हेच आहे की या ठिकाणी पहा, 50% जे काही कट ऑफ आहे कास्टवाईज जर पाहिलं तर मित्रांनो या ठिकाणी 130च्या पुढं आणि 140 याच रेंजमध्ये तुमचे कट ऑफ या ठिकाणी लागणार आहेत. ओपनमध्ये जर असाल तर ओपनचे जे काही कट ऑफ असणार आहेत तर ओपनचे कट ऑफ या ठिकाणी जर तुमचे 72-73 क्वेश्चन बरोबर येत असतील तर तुमचा या ठिकाणी रिझल्ट येऊ शकतो ओपनमध्ये. ठीक आहे. काही काही जिल्ह्यामध्ये 68वाले सुद्धा विद्यार्थी ओपनचे लागतील, कारण की 40%चा निकाल जर पाहिला तर 40%मध्ये सुद्धा काही काही विद्यार्थी 112, 116वर सुद्धा लागलेले आहेत कास्टमधले. ठीक आहे. 40%मध्ये सुद्धा एक एक दोन दोन जागेसाठी. सर, धाराशिव EWS प्रकल्पग्रस्त कट ऑफ ओपन किती लागेल? आत्ता सांगितलं मी गायकवाड सर. कोल्हापूर EWS किती लागलेला आहे? तर कोल्हापूरची काय PDF आहे मित्रांनो, PDF open करून तुम्ही पाहू शकता. EWS कोल्हापूरचा जो काही कट ऑफ असणार आहे तर हा कट ऑफ मित्रांनो PDFवर ती PDF open केल्याच्या नंतर समजेल, परंतु जास्ती नाही. EWSचा कट ऑफ हा मला वाटतं 130 का 136च्या रेंजमध्ये आहे, जास्ती नाही. वर्धा 16 ओपन आहेत, OBC 9 जागा आहेत. वर्धा 16 आणि OBCला 9 जागा. तुमचा सुद्धा कट ऑफ या ठिकाणी 140+ असू शकतो ओपनचा. आणि कास्टचा जर कट ऑफ जर पाहिला 136+. विशाल लंबे कोल्हापूर EWS 146 आहे म्हणतात. अमित शिंदे कोल्हापूर EWS. तर पहा मित्रांनो, आता ज्या जिल्ह्याचे कट ऑफ लागलेले आहेत किंवा ज्या जिल्ह्याचे तुम्हाला तुमच्याकडे मेरिट जे की तुमचे जे काय PDF तुमच्याकडे अवेलेबल होतील तर ओपनच्या किती जागा, मग पहिले 10, उदाहरणार्थ ओपनला 10 जागा असतील तर पहिले 10 विद्यार्थी ओपनमध्ये जातील. मग त्यानुसार तुमच्या कास्टवाईज तुम्ही तुमच्या या ठिकाणी विद्यार्थी चेक करून तुम्ही तुमची मेरिट या ठिकाणी ठरवू शकता. सर, ग्रामसेवकची परीक्षा कधी, निकाल कधी लागणार? पहा, ग्रामसेवकचे निकाल सुद्धा याच आठवड्यात शुक्रवारपर्यंत ग्रामसेवकचे सुद्धा निकाल लागून जातील शुक्रवारपर्यंत. म्हणजे आरोग्य सेवक 50% आणि ग्रामसेवक आणि राहिलेले आरोग्य सेवक व आरोग्य सेविका 40% यांचे सुद्धा निकाल याच आठवड्यामध्ये लागणार आहे. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी शुक्रवारपर्यंत किंवा येणारा जो काही सोमवार आहे, आता हाच आजचा एक सोमवार आणि पुढचा सोमवार, या सोमवारपर्यंत सर्व जिल्ह्याचे निकाल या ठिकाणी लागून जातील ग्रामसेवकचे सुद्धा. ठीक आहे.
सातारा ओपन 42 व्हॅकन्सी आहेत आणि कट ऑफ सांगा. सातारा व्हॅकन्सी 42 जर जागा जर असतील तर तुमचा ओपनचा जो काही कट ऑफ असणार आहे हा कट ऑफ 136 प्लस राहील. ओपनचा कट ऑफ सांगतो. तर पहा मित्रांनो, कट ऑफ सांगणं थोडंसं या ठिकाणी अवघड आहे, कारण की मित्रांनो कमी जास्त काही काही ठिकाणी जास्त जरी जागा असल्या तरीसुद्धा कट ऑफ हाय जाऊ शकतात. हे कट ऑफ मित्रांनो या ठिकाणी सांगणं थोडं कठीण आहे, परंतु एक जागाचा हिशोब जर पाहिला तर ओपनचा जो काही कट ऑफ आहे मित्रांनो 136 ते 140च्या रेंजमध्ये प्रत्येक जिल्ह्याचे कट ऑफ या ठिकाणी राहण्याची शक्यता दाट आहे ओपनचे कट ऑफ. तर पहा, जे विद्यार्थी लाईव्ह असतील तर ते विद्यार्थी काय नवीन चॅनलवर नवीन असतील चॅनलला सबस्क्राईब करतील आणि 59 विद्यार्थी आहेत तर बाकीच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करा आणि लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. ठीक आहे, तर चला मित्रांनो आता या ठिकाणी थांबूयात. 74 विद्यार्थी लाईव्ह आहेत आणि 14 या ठिकाणी लाईक झाले. बाकीच्या विद्यार्थ्यांनी लाईक करून द्या. बाकीच्या सर्व जिल्ह्याचे निकाल या ठिकाणी लागत आहेत मित्रांनो. आणि सर्व जिल्ह्याचे निकाल जर तुम्हाला पाहिजे असतील तर मी स्टेप बाय स्टेप सर्व जिल्ह्याचे निकाल आपल्या चॅनलवर टाकणार आहे, म्हणजे व्हिडिओ बनवून टाकणार आहे. आता मी भंडारा जिल्ह्याचा जो काही निकाल आहे तो सुद्धा टाकणार आहे, कोल्हापूरचा ऑलरेडी टाकलेला आहे. बाकीचे सुद्धा जिल्ह्याचे लागले असतील तर प्रत्येक जिल्ह्याचा या ठिकाणी मी आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवून टाकणार आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. फवारणी सर्टिफिकेट, आता पहा फवारणी सर्टिफिकेट प्राधान्याबद्दल जर पाहिलं तर मित्रांनो फवारणी सर्टिफिकेट जे काय असणार आहे, ज्यावेळेस तुम्हाला सेम टू सेम मार्क असतील त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी ज्याच्याकडे प्रमाणपत्र आहे त्याला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. सर्व निकाल या ठिकाणी लागणार आहेत. बाकीचे एक एक निकाल मी तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ बनवून सांगणार आहे. तर ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूयात. तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. सर्वांना good night, sweet dream. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.